चालले बघा ताई ते मावशी आहे ना,
हम्म. यश आपला बी घे की.
वायर चमकतंय माझ्या दिवस त्याच्यामुळं. तर आता वाजले चार साडेचार, तर कधी जाते आणि कधी नाही तर काय माहिती आता घरी.
हो, पोचता आठ नऊ दहा वाजेस तर.
आणि घरी गेल्यावर फोन करा हो.
हो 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 घरी गेल्यावर फोन करेन.
हम्म
पोचते आठ नऊ दहा वाजेस तर.
येताना किती नटून आलते आणि इथनं म्हणलं डोकं तर विचारा, तर डोकं सुद्धा विचारा ना त्या काय करावं काय नाही. तर आमचं काम तर चालूच हे नेहमीच आहे.
हा, चप्पल घाल मग.
तर त्यांना जाय जाते ना.
यश कानातलं घाल माझ्या. आहे की, थांबा जरा.
हम्म
आहे कानात.
गेल्या बाग या तो का त्याचा मोबाईल मध्ये नाद आहे सारखा की ताई.
बाय बाबू.
तर ते ट्रॅक्टर निघाना म्हणून.
नाही बघा, राहू दे, राहू दे सगळा.
ए बाबू बाबू हाय कर. तर बाबूचा पप्पा चालले ते म्हणून बाबू कसं करतोय बाबू.
हा, तू बी हाय कर बाबू. बाबू हाय कर, मग आपण गाडीवर जाऊ. हा, हाय कर, पप्पी दे असं, मग आपण जाऊ गाडीवर. असं कर असं. आम्ही हाय. हे जर बाबू असं हाय कर, पप्पी दे का असं.
हाय, पुढचं काय बोला की, पुढचं काय बोला की.
असं कर हो पिल्लू, असं कर. लाईक करो मन, हा कमेंट करो,
Like share subscribe.
Comment करो, सबस्क्राईब करो.
दल्लो दल्लो
बाय बाय कर बोलू, बाय बाय कर, बाय बाय कर म्हणा, बाय बाय.
बाय बाय बाय.
किती गोड बाय म्हणते बघ.
चाललो बघा, दिवस मावळला पाक. भाव कवा यायचा आता सातला. तिथनं येऊन आता शाळा ती लेकराची सुटून. तर आज आमच्या ताई सुद्धा संग खायचे, त्यांना मागं बस वाटत नाही. तर येताना आम्ही तिन्ही पुढं बसणार आहे. तर गाड्यावाले आपल्याकडे बघायला लागले ते बघा. तर गेले बघा काल ते मावशी काय आपल्याला कामानं ते काय त्यांना पाहुणचार करायला लय जमलं नाही काय नाही. तर रात्री अकरा वाजता पोचले घरी, फोन आलता त्यांचा. इथनं निघाल्या होत्या पाच वाजता. काय आता असल्या कामात कोणी काय आलं तरी त्यांना काय गप्पा मारायला मिळत नाही काय नाही, तेवढाच टाईम. तर आपली केलती काल साधी सोपी आपली.
आ, अंड्याची भाजी, भाजी म्हणजे चटणी केलती, सुकं बटाटे केलतं, चपाती केलती, भाकरी केलती. ते म्हणले चपाती खात नाही मी, भाकरी केलती. पण भारी होत्या गप्पा मारायला, हाय का ना भाऊ?
एक नंबर.
होय होय,
<laughs> चांगलं वाटत होतं हाय का नाही?
चांगलं वाटत होते. हम्म.
तर बघा आपल्या युट्यूब फॅमिलीमुळं कुठल्या कुठं आपण पोचतोय आहे का नाही?
कुठल्या कुठे बघ. हम्म. लेक म्हणून गेले ते.
लेक मानून गेले ते मला. तर मला म्हणल्या कधी बी फोन करत जावा
होय होय.
आणि हक्काने मला म्हणायचं की मी तुमची लेकच आहे काय, मला हे म्हणायचं काय आई म्हणायचं आहे का ना हो?
हं.
तर इथं सगळ्याला गप्पा ती मारून
होय होय, चांगलं लय मन भरून बोलून गेले ते.
मन भरून बोलून ती गेले तेव्हा.
चांगल्या वाणी.
एक दोन दिवसभर एक रात्र राहून दिवसभर थांबून.
हम्म?
मग गेले निवांत.
हो, त्यांना इथनं जाऊच वाटत नव्हतं, पण काय करणार, आमचं नाही इलाज आहे, कामच आमची तर. आणि त्यांचा नातू होता संग, तर नातूला त्यांच्या शाळेत परीक्षा आज, म्हणजे परीक्षा होती वाटते त्यांची,
त्यामुळे
त्यामुळं जावं लागलं त्यांना.
आणि थांबवून घ्यायला बी काय ना, आपलं कामात आपण कामात त्यांनी बसायचं उगाच, मग तसं येड्यात वाटतंय.
मग काय
त्यावर तरी बी कामात ना तेवढ्याच गप्पा मारत होता. आता काय करायचं
<laughs> काल तर म्हणले अहो जा चालली तर या की माझ्यापाशी. तर यांचा अर्धा टेलर झालता भरायचा, झालता कराय
हा. चालता की.
तेवढ्यातनच. तर मला मी नको नको म्हणलं तर मला पाचशे रुपये देऊन गेले त्या बघा. <laughs> काय कराय, मी बाहेर आलती ट्रॅक्टर भरायला इचरा या तायला, हाय का नाही ताय?
होय होय. होय, जाताना पाचशे रुपये देऊन गेल्या.
हम्म, असू द्या म्हणलं माझ्याशी थोडीशी भेट तुम्हाला,
हम्म.
चोळी पाहिजे.
चोळी बांगडे आपले मी एक त्यांना करायचे त्यांनीच मला करून गेले ते,
हम्म.
बाईला सांगा, बाईला
हाय का ना?
हम्म.
सांगितलंय मी. काय झालंय?
कशाला?
काय तर खोडती दादा
होय होय, काय तर केले असं. तर चला आता
लागतो कामाला.
लागतो कामाला आता थोडस. काय करता, आमचं काम बंद झालं का नाही मग काय नाही बघा, निवांतच असतो या. मग इथं आठ आठ दिवस राहिले तर काय टेन्शन नाही, पण कामात कवा बोलायचं आणि तीन. तर रात्री गोळी खाल्ली, सुजलं तो गोळी खाल्ल्यामुळं काय करता, उठायचं येत नव्हतं कमरनं, हाय का ना हो?
हा,
कमराने उठायचं येत नव्हतं,
काय झालं?
कंबर रा-, रात्री गोळी खाल्ली ते आज तू सुजलं की तोंड.
तर काय करावं मग आता? तुला गोळ्या खाल्ल्या तर तसंच होतंय, काय केलं तर कसं होतंय.
<laughs>
हा,
तर काय करायचं बघा आता.
मी असं उभा राहतो, डेरी दिसते का बघ बर.
हा बघा आता यांना सांगा, डिहरी दिसते का यांची? <laughs> झालाय झालाय सप, हे कामच आहे तसलं तर काय करायचं.
ही चिखला मग तसं वाटतंय.
हम्म.
हम्म. तर ही मला म्हणते ते माझी का म्हणजे तुम्हाला विचारते सगळ्याला माझी तब्येत कमी झाली का म्हणून सांगा कमेंटमध्ये.
सांगा मला कमेंटमध्ये सांगा.
<laughs> आहे ना.
धनगरासारखी टोपी काढल्यावर जरा बरं वाटत.
आता कामच आहे टोपीचं आणि शर्टाचं आणि त्याचं.
मागणं कसं?
बघा मागणं पुढणं माझा नवरा कसा दिसत नाही कमेंट मध्ये सांगा. काय करावं आणि काय नाही, लय अवघड आहे. तर ते मावशी आले तर तुम्हाला काय म्हणल्या, भया माझ्या लेखासारखं दिसताय तुम्ही, आहे का ना?
हम्म काल म्हणत होते लय वाढव गप्पा मारत बसले होते.
त्यांना जाऊ वाटत नव्हतं का नाही?
हम्म जा वाटत नव्हतं.
मग काय
माझ्या लेकासारखा दिसताय, बोला की पळच बोला की. ते मग आता काय बोलावं बाया माणसाला आपण म्हणलं म्हणलं बरं आहे म्हणलं ताई असं तसं.
मग काय.
हम्म.
आणि हे ह्यांच्या आईसारखे दिसत होते आहे ना.
हा शेम आमच्या अशी दिसते, काय बदल नाही.
हम्म. तर चला आता थोडंसं राहिलंय. नाही नाही
अर्धा तासाचा राहिला.
फक्त अर्धा तासाच राहिलाय. तर ठोकळा असल्यामुळं पटापटा उरकतंय. आज काय सूज झाली नाही, उठायचे लवकर काय नाही, तरी सातला उठून.
हम्म ठोकळा असल्यावर गाडी बुरक्याची बुरक्याची गाडी बुरक्याची भरून नेलती आम्ही. <laughs>
<laughs> कुठं नेलती बुरक्याची गाडी भरून?
बुरक्याची बुरक्याची गाडी तेव्हा त्या तिकडं त्या लांबा दिसतो का तिकडं दाखव, त्या आंब्याच्या पलीकडे लांब तिकडं बोगदा आहे, रेल्वेच्या बोगदा, त्या बोगद्यातनं पलीकडे गेलतो खाली करायला.
रात्री किती वाजले यायला?
अं, साडेआठ वाजले.
आणि तिथनं पुढं येऊन मग चिखलं ते केले.
हा म्हणून परत आलो. मग पाणी मारायचं होतं जरा, चिखलगट झालता लय.
मग मी
मग चिखलगट झाल्यावर मग म्हणलं पाणी चालू केलं, पाणी चालू केलं. साडेनऊ वाजता चिखलातनं बाहेर निघलो. आणि पवन नाना म्हणलं मला, दाजी आलोच मी, अनेक आलो म्हणलं, रातच्या नऊ गेल्या, सकाळच्या पण नऊ गेल्या, आणि आलंच नाही तर.
<laughs>
मला म्हणलं आता आलो, कशाच आलो न काय. हो सर ते पवन नाना काय म्हणलं आपल्याला, रात्री चिखला करायलाच्या टायमिंगला राखा लावा राखा, आम्ही आलो. आलं का? आलंच नाही तर. मग आमच्या आमच्या हिशोबानं केली चिखला कोण म्हणून टाकली, काय नऊ वाजल्या.
नऊ वाजल्या तेवढं रात्रीचं मी येऊन <clears throat> एक पाटी भरून आपली भांडी होती, अहो का एवढी सगळे कपडे होते, गच गच्च भरली वलानी बघा कपड्याने ती.
हम्म मॅच बांधून दिली या वलाने.
तर एवढ्या रात्रीचं मी कपडे ती सगळे धुतले रात्री. त्यावर तायडानं केला भात, ते भात केला तिनं. आम्ही खेपोवर नेऊस तर ही फड लावला.
ही एवढा इथून तिथून सगळा फडतीनं लावला शाळेत आल्यापासून.
दना दनाच लावला.
मग काय
आणि लावला कशाच्या बोलीवर तर वडापाव आणा, वडापाव आणा मला दोन खायला, मी फळ लावते म्हणलं.
कशाची?
लाव म्हणलं, आता उशिरा आम्हाला पण झालता लय.
हम्म.
मग दिला दिला दोन वडापाव आणून.
आणि घरनंच आम्ही साडेपाच पावणे सहाला हल्लो होतो.
हा, साडेपाच पावणे पाचला, पावणे सहा, पावणे सहाला.
पावणे सहाला. आणि तिथं जाऊस तर अंधारच पडलाय, लाईट लावून मग खाली केलं बा. तर चला आता सगळ्याला बाय.